आपल्याला काही पाण्यामध्ये अंगठी शोधायची नाही आहे बरं, नवीन कपलसारखी. नमस्कार, घर गृहिणी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन डिटॉक्स वॉटरसारखे पाणी सांगणार आहे. म्हणजे रोज सकाळी तुम्ही उठ उठत असाल तर काहीतरी काढा किंवा पाणी किंवा गरम पाणी घेत असाल. आता एक बाउलमध्ये पाणी टाकून त्याच्यात चोवीस कॅरेटचा जर तुमच्याकडे सोन्याचा तुकडा असेल तो किंवा मग तुमची अंगठी असेल ती. आता याच्याने फायदा काय बरं? याच्याने डोळे, हृदय, बुद्धी चांगले असते. स्ट्रेस, स्किन, वात, कफ, पित्त ज्यांना असेल त्रास याचा तेही घेऊ शकतात. मन शांत होते. आणि हां, हे रसायन टॉनिक आहे बरं. क्रॉनिक डिसीजमध्ये पण तुम्ही घेऊ शकतात. हे पंधरा मिनटं उकळून तुम्ही रोज सकाळी तहान जेवढी लागते ना तेवढं हे पाणी घ्यायचे असते. हे पाणी सगळेच घेऊ शकतात, बाल, वृद्ध, महिला सगळेच. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ghargruhini चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.